नमस्कार. प्रिय भगिनी व मनस्पर्शी साहित्य परिवाराच्या अध्यक्षा कुमारी मानसीताई पंडित यास भाऊबीजेची सप्रेम भेट म्हणून आयोजित विशेष राज्यस्तरीय लेखन स्पर्धा लाडक्या बहिणीला भेट हवी दानाची नाही तर मानाची या विषयांअंतर्गत माझ्या स्वलिखित लेखाला क्रमांक प्राप्त झाला आहे. त्यामुळे मी ऋचा सुनील पारेख माझ्या लेखाचं अभिवाचन करते. भारतीय उत्सव हे आराधनेसाठी उजवलेले जातात. बाप्पा असो, नवरात्री असो, दिवाळी असो किंवा रक्षाबंधन भाऊबीज असो, या सगळ्यांना स्मरण करण्याची वेळ ती मांगलिक बेला अतिशय उत्साहाने साजरी केली जाते. दीपशिखांचे जागरण, गहिरे आस्थाभाव आणि त्या सागरात उत्ताल भावतरंगांचे नृत्य. भावा बहिणीचं हे नातं देखील अभंग आस्थेपोटी स्वतःमध्ये सामावलेल्या भाव अमृतात आकंठ बुडून स्मृतींना अमर करण्याचं पर्व असतं. भावा बहिणीचं नातं हे व्यक्त करण्यासाठी, वर्णन करण्यासाठी किंवा दाखवण्यासाठी नाही, तर ते केवळ अनुभवण्यासाठी आहे. लहानपणी एकत्रितपणे केलेल्या खोड्या, वैऱ्यांसारखी केलेली भांडणं आणि आईच्या रागापासून वाचवायला केलेली सततची धडपड हे पुन्हा पुन्हा अनुभवण्यासारखं असतं. हे नातं आयुष्यभर मानसपटलावर अंकित असतं. हक्काने हट्ट करून, ओरबाडून भेट घेणं, गिफ्ट घेणं, मागण्या करणं हा तर जन्मसिद्ध अधिकारच असतो. त्यात दान किंवा व्यवहार अजिबात नसतो. बहिणीला अपेक्षा असते ती मैं हूं ना या एकाच वाक्याची. हा एक आवाज तिला जग जिंकण्याची ताकद देतो, कारण त्यात जिव्हाळा, कमालीची सत्यता, आपुलकी आणि साथ देण्याची तयारी असते. भावाच्या या पाठबळाचा एकच धागा असा असतो की जो कधीही कुजत नसतो. धडपडणाऱ्या आयुष्याला अलगद सांभाळणारे मन आणि नागमोड्या आयुष्याच्या वळणावर वळताना सहजतेच्या शोधार्थ मन जेव्हा भिरभिरत असतं आणि पावलं थबकतात त्या मैं हूं ना या एका हाकेवर. ही हाक असते आपुलकीची, काळजीची, आदराची, मानाची. एक दोन धीराचे शब्द, आश्वासक स्पर्शाचा हात आणि काहीही झालं तरी तुझी साथ सोडणार नाही, सदैव तुझ्यासोबत असेन हा शाश्वत विश्वास. हाच असतो सन्मान, हेच असतं तिचं मानधन. मान सन्मान म्हणजे केवळ प्रचंड आदरातिथ्य, अदबीने बोलणं, वागणं एवढापुरता मर्यादित नसतो. अंतर्मनातील घालमेल, वेदना जाणून घेणे, हात पुढे करण्याआधी तिला हवं ते हातावर देणे आणि ते देत मूठ बंद करून सांगणं की काहीही झालं तरी माझे दरवाजे तुझ्यासाठी कायम उघडे असतील, हा असतो सन्मान. हेच तिचं मानधन.
खिशाला भोक पडलं की नाण्यांच्या आधी नाती गळून पडतात. बस त्या क्षणी फाटक्या खिशाखाली हाताची ओंजळ धरून उभा असणारा भाऊ तिला हवा असतो. काळजी करू नकोस, मी आहे म्हणणारा, दान देणारा नव्हे. गोविंदने शिशुपालाचा सुदर्शन चक्राद्वारे जेव्हा वध केला त्यावेळी श्रीकृष्णाच्या बोटाला जखम झाली आणि रक्त वाहू लागलं. राजसभेत समस्त महानुभाव पांडव उपस्थित होते. त्यांचं लक्ष होतं शिशुपालाचा वध झाला याकडे. एक तेजपुंज प्रकाश येऊन गोविंदच्या चरणी लुप्त झाला त्याच्याकडे. पण गोविंदची जखम मात्र दिसली ती केवळ बहीण द्रौपदीला. भरजरी ग पितांबर कसं विसरता येईल? त्याचप्रमाणे सासरी जाताना धाय मुकलून रडणारी बहीण, व्याकुळ होऊन रडणारे आईबाप सगळ्यांनाच दिसत असतात. पण गाडीत बसवताना पाठीवर थाप मारून अश्रू लपवणारा भाऊ हा फक्त बहिणीलाच दिसतो. प्रेमाची खरी सीमा संपूर्ण स्वतंत्रता असते. कुठल्याही नात्याचा अंत येण्याचं मुख्य कारण हेच असतं, मग ती आर्थिक, सामाजिक, कौटुंबिक किंवा मानसिक, वैचारिक असो. ही स्वतंत्रता बहीण भावाच्या नात्यात आढळते. तिथे मनाचा मनाशी थेट संबंध असतो. ईर्ष्या, द्वेष, नकार त्या गावीही नसतं. अर्थात काही भाऊ बहिणी याला अपवादही असू शकतात. भाऊ म्हणजे बापाचीच दुसरी बाजू, मग तो मोठा असो की लहान असो. ज्यावेळी समाज तीन स मुलींवर लादत असतात. एक, स्वीकार. तू मुलगी आहेस, तुला मर्यादेत राहावंच लागेल, तुला बंधन स्वीकारावीच लागतील. दोन, समर्पण. तुला तुझं स्वतंत्र अस्तित्व गाळून समर्पित व्हावं लागेल. तीन, सहनशक्ती. तुला दोन्ही घराची मान मर्यादा ठेवण्यासाठी सगळं सहन करावं लागेल. अशा वेळी त्या बहिणीला, त्या मुलीला, त्या स्त्रीला पण तीन स अपेक्षित असतात. एक, स्वमान. माहेरी आल्यावर किंवा सासरी स्वमानाने जगता यावं. दोन, स्वतंत्रता, विचारांची, इच्छेनुसार वागण्याची. तीन, स्वायत्तता, आत्मनिर्भर होण्याची. या गोष्टी मिळाल्या तर तेच तिचं असतं मानधन. लाडकी बहीण म्हटलं की त्या भावाबद्दल समोरच्याच्या मनात आपोआपच आपुलकी निर्माण होते. इतका तो गोंडस शब्द आहे. परंतु ज्यावेळी परक्यांच्या स्वार्थाचा भुजंग बुद्धीला आणि मनाला विळखा घालतो त्यावेळी मात्र त्या नात्यांचा हा गोजीरवाणेपणा चेष्टेचा विषय ठरतो.
लाडकी बहीण योजना हा त्यातलाच एक प्रकार. तो शब्दच आता निवडुंगाप्रमाणे लाभार्थींना देखील रुतायला लागला आहे. अनेक भगिनींनी हा प्रस्ताव ठेवला की आम्हाला दान नको, मान द्या. एकीकडे दान करून दुसरीकडे गरजेच्या वस्तू महाग करायच्या, बहिणीवरून शिव्या द्यायच्या, हा किती विरोधाभास. एकीकडे लाडकी बहीण म्हणायचं, दुसरीकडे तिच्या मानाचे चिथडे उडताना निर्लज्जपणे बघत बसायचं, हे कुठलं प्रेम? ज्या भगिनींना स्वाभिमानाने जगायला शिकवायचं, रोजगार कायमस्वरूपी उपलब्ध करून द्यायचा, आबरूचं संरक्षण करायचं, हे सोडून त्यांना दान देऊन पंगू करण्यात येतंय. ज्या देशात पुरुषप्रधान संस्कृती आहे तिथे या सामान्य भगिनींचे पैसे कशावरून त्यांच्या हातात टिकत असतील? जात असेल त्यांच्या दारुड्या नवऱ्याला किंवा मनमानी करणाऱ्या मुलाला. लाडकी बहीण शब्दातलं सौरभ संगीत राजकीय वलयाने धुमील करून टाकलंय. लाडकी बहीण म्हणून तिची अवहेलना करू नका. बहीण कोणाचीही असो, तिची अब्रू लुटत असताना त्याचा व्हिडिओ काढून पुरुषत्व दाखवण्यापेक्षा तिची ढाल होऊन शिवबाचा मावळा होऊन दाखवा. त्या क्षणी भावाचं कर्तव्य करा, बस. हाच तिचा मान तिला अपेक्षित आहे. आज जे दान करून लीन आहेत ते छद्म आहेत. लीन असण्याच्या भंगिमेत छळतात आहेत. हा लीन भाव नाही तर केवळ मात्र अभिनय आहे. दुर्भाग्यवश हीच लीनता आज शालीनता ठरते. बघा प्रयत्न करून. दान नको, मान द्या. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मनस्पर्शीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.